आणि भगवंताचं चरण अर्पण करतो आता जातो आमच्या गावा आमच्या राम राम या राम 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 किती राम झाले आम्ही फक्त घेतो म्हणा तुम्ही सांगा किती राम झाले मी दोन वेळा म्हटलं राम राम तुम्ही किती वेळा म्हटलं किती झाले चार कोणते राम आत्माराम बलराम परशुराम आणि दशरथी राम या चार रामाचं चा, नामस्मरण रोज भाव म्हणून जुन्या लोकांना लावून लो दिलाय संतांना लावून दिलाय राम राम म्हणा राम, रा? राम, राम. राम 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 आता जातो आमच्या दावा आमचा राम राम घ्यावा आजवर होतो तुमच्या गावी आता कृपाश्वर So Bhai Paadu.